शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आज आमच्यात
नाही, तुला चपाती देऊ का ब्रेड देऊ का दोन्ही पण देऊ?
आमच्यात आज काय केलंय ज्ञानेश्वरीसाठी?
दोन्ही पण देऊ.
काय केलंय ग वहिनीनी?
पावभाजी.
पावभाजी केली आहे.
तुम्हाला कधी म्हणले तू पावभाजी तुम्ही करता म्हणून? तिला म्हणलं मी सारखी बनवते, मग ती म्हणली होती असं तुम्ही स्पेशल बनवता म्हणून तिला पावभाजी आणि पाव नव्हते गावात चांगले, त्याच्यामुळे मग ब्रेड आणि चपाती.
ब्रेड आणलं. ती अचानकच ती म्हणली पावभाजी खायची आहे. आणि इथं माझ्यासाठी आहे चपाती छानपैकी. ज्ञानूनी पण घेतली चपाती. चपाती आणि भाजी पण छान लागते. सांडग्याची डाळ दळत असताना मैत्रिणींनो असा राडा झालेला असतो. ही बघू शकता ही धुरळा. आणि हा जर फॅन नाही लावला तर इकडं पूर्ण घर पांढरं होतं, पूर्ण. तीस किलोचा कट्टा आणलेला कालचा एवढा राहिलाय फक्त, बायांनी सगळं संपवलं. मी काय करते, आयडिया करते, फॅन लावते आणि मी अख्खी पांढरी झाली हो का. सगळं हात बीत सगळं ओके मध्ये पांढरं झालं ते इथं. आणि बंगल्यात तर काय नादच करायचा नाही वाऱ्याने. बाया बाहेर सांडगं करते, तुम्हाला दाखवते मी स्लॅबवरनं. तिकडं चालल्यात सांडगं करायचं सगळ्यांचं आपापलं. चाव चौघी जणी इथं सांडगं करायला. आणि कांदा लसूण मसाला करायचा चाललेला या. आणि असं ऊन भयान झालंय एकदम. तुम्हाला काय दिसतंय का इथनं? मला नाही माहिती, मला तरी काय दिसेना या उन्हाने. चमकतंय सगळं, चका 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 चकाच करतंय. ह्या त्या कणगीत साडेतीन साडेतीन हजाराची एक कलिंग आहे मैत्रिणींनो. आणि हे सगळं असं एकदम छानपैकी पांढरं झालेलं आहे. ह्यानं सगळं असं झाडून काढायचं, पर्याय नाही. हो का, एकदाच एकदाच दळलं तरी इतकं होतं. सांडग्याचं पीठ दळताना लय उडतं.
आत्या गेल्या ते त्या पाणी द्यायला गा ह्याला. नमस्कार सगळ्यांना मैत्रिणींनो. लाडू बघितलेलं लय दिवस झालं सगळ्यांनी. होय, लाडू दावलं नव्हतं आम्ही, दुसरंच चाललंय आमचं.
हम्म, मग काय दुसरं चाललंय लाडूच काय.
तुम्ही आता जेवा आधी, मग बसा बांधत राहू द्या.
एवढेच राहिले म्हणलं, परत कांदा हे चिरत बसावं लागेल म्हणून.
हात लागला की मग नाही.
हा
नानी म्हणले की मी चिरते, नानी येते की.
येतात का?
हां
आणि वाळलं की मग परत गरम आहे तर.
बर. आणि हे केले ते तर कुठलं शेंगदाणे खजूर गुळाचे, आणि ते आहे ते ते करते ते ताई ते ही तुम्ही म्हणता ना कढई कशाने ती भाजल्यावर काळं होतं ताई का त्यात भरपूर टाकले काजू बदाम.
हम्म हम्म खजूर हो तर मग हे भरपूर टाकले.
ते आहे तर काजू बदाम आणि डिंक आणि खजुरीचे मैत्रिणींनो. हे आहे तर गुळ शेंगदाणे आणि खजूर आणि तूप. आणि हे आहे तर आपले खारीक खोबऱ्याचे, आणि खूप सुंदर झाले ते इथं. हे मी पडलेले आई साहेबाला ऑर्डर केली दिवस आठ दिवस झाला. बारामतीतली दोन अडीच किलोची ऑर्डर आहे. चौधर काकांची अर्धा किलोची, भाभींची रेशमा भाभीत ना, रेशमा ताई हो का तुमची ऑर्डर? रेशमा भाभींची एक किलोची, आईसाहेबांची एक किलोची, ऑर्डरींची अजून एक किलोची. आणि ते माझ्या वर्गातली ज्योती डोईफोडे ना, त्यांची बहीण आहे एम I D सीत राणी, रानुताई, रानुताईची बहीण आशाताई, त्यांची अर्धा किलोची. बारामतीतले तीन ऑर्डर आहे त्या.
दोन तीन केले तर आहेच ती खारी.
हां, आता जेवढी खारीक होती त्याचं केलंय, खारीक आणायला होती त्यांना, मग अजून उद्या करा येते ना.
हम्म खारी
आणि इकडं मसाल्याचं तर तुम्हाला काय दाखवतोच आम्ही रोजचं, हो का बघू शकता. हे सगळं इथं भरून ठेवलंय पॅकिंग करून. नाणी नाही तर तुम्ही म्हणता नाका नाणी कुठे गेल्या ग, नाणी गेलत्या दोन तीन दिवस, आठ दिवस नाणी गेलत्या सुख गावाला सुख खायला गेलत्या.
हम्म गावात
सांगते तुम्हाला काय झालं ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये. नाणींना थोडंसं दुःख झालंय मोठं, महिना होऊन गेलं. हे आपलं सौद्याचं सामान ते आता कुटायचंय.
दुपारी कुटायचे आता.
आता दुपारला धपाडांग धपाडांग बंदच नाही असं काय मला नका बाळा. अगं शुभ दुपार सगळ्यांना. मैत्रिणींनो, दुपारचं व्हिडिओ का काढत नाही माहिती आहे का? पूर्ण सगळं अडकतंय बोललेलं सगळं. आणि आता वाजले दीड दुपारच्या, आणि मी चालले आता नाणींना आणायला. नाणी आल्या तिथं गावावरनं. आणि तुम्हाला मी म्हणलं की नाणींना म्हणजे नाणींना लय मोठं दुःख झालेलं आहे. नाणींचं मालक वारल्या तिथं पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी. त्यामुळं नाणी माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याच दिवस झालं दिसत नव्हत्या. दहा बारा दिवस झालं लेकीकडे गेल्या होत्या, त्या आता आल्या त्या. मग आल्यावरती मला फोन केला, मनीषा मी आली आहे, तुम्हाला काय मी सांगितलं नव्हतं, आज सांग.
आबा आजारी होतं बरेच दिवस झालं, आजारी होतं त्याच्यामुळं वारलं, म्हणून नानी लय दिवस नव्हत्या. आता महिना होऊन गेलं वारलेलं, म्हणून ताईचं आणि माझा दोघीचंच आमचं होय ताई.
हा.
नानीला किती मोठं दुःख झालं हो सांगा की सगळं.
लय मोठं दुःख झालंय आता ते काय शब्दात सांगू नये त्यांचं दुःख.
हा नानी वाळून वाळून गेल्या इथं, पण आम्ही नव्हतं सांगितलं तुम्हाला काय. तर काय ना परवा कसं लगी लगी कसं सांगायचं
का त्यांना एक तर दुःख त्यांच्याकडे बघू वाटाना, कसं सांगायचं लगेच लगेच.
त्यांचं दुःख. हा वारल्यावर दहा पंधरा दिवस नव्हत्या, त्याच्यावर परत चार पाच दिवस आल्या आणि आता परत आठ दहा दिवस दहा बारा दिवस झालं तिकडं मा माहेरला गेलते त्यांच्या भावाकडं पंढरपूरला.
हम्म. आलं तर सुखा दुःखा लागतं.
हम्म आता आल्या तर त्या मला म्हणल्या नाही आली तर मी चालत येईन. मग आता ऊन झालं या, बाया सांडगं करतात उन्हा करायची तुम्हाला बघायचं.
असलं ऊन झालं एक तर मग सांडगं झाडाखाली बसून.
हम्म सांडगं बी करतात आणि भांडतात बी. अगं मायानो
जाऊ वाटलं तर जावं ना तसं म्हणून नाही.
बघा कशा भांडतात ते, लांबनच दाखवते तुम्हाला
नाही नाही पण तू बोलतीच तशी.
कशा भांडतात, लय भांडतात त्या एकत्र. तर आजच आल्या ते सगळ्याजणी. गेल्या वर्षीची करामत अजून चालू आहे.
चालू काय
जायचं.
तेव्हा
आता ती काय म्हणती उरसाळ.
तुम्ही नाही म्हणा बना ते जया म्हणा दुसरी जया.
ती काय म्हणती जत्राला बाया जायचं उरसाळायचं. मी म्हणलं उदास काय बोलती म्हणलं उरसाळायला.
पण छान आहे त्या बरं का, एकीमेकी संग भांडते ते बिन आणि गप्पा बी मारते ते.
बोलतात.
आणि मला ह्या बाया नसल्यावर खरं सांगते करमत बी नाही बरं का. एक जण तरी लागतं घरी का नाही तर मला आता कुत्रं खाया उठल्या का तसं होतंय पिसाळलं,
हम्म.
सवय लागली या.
अहो तिला म्हणलं तसं नाही बोला उरसाळायचं.
सवय लागली.
आपलं जावं वाटलं तर जावं.
आशा त्यांनी तर पीठ मळून ठेवलंय, नारीला संपवावं लागतंय का?
काय करणार बसली जाऊन कुशाल गेली
हा नाही तेवढं पीठ त्यांना दोन तासात संपावत्या नाव ती दोन तासात ते पीठ त्यांना हातायलंय.
घरी गेल्या घरी गेल्यात.
मध्ये अजून राहिले तुला दोन्ही.
आता मला सांगा पाच किलो पीठ पाचशे रुपये हाजरी आहे बाहेरला. आलं कशा बरं खेळते बघा. आणि ती कोणासारखं दिसतंय बना, वाणी दिसतंय होय.
कोणाला पाहिजे त्यातलं मांजराचं? होय जया काकी, तुम्हाला पाहिजे मांजराचं पिलू?
ए, आताच नको बाई, त्याला सात आठ हजार कुठं.
जया काकी मी लय हुडकून आ- मी कशी हा
नाही नाही गेले आपलं.
आठ हजार की मग आत-
नको नको. तिथं माझी खायची पंचायत, त्याला कुठं
त्याला सांडगं चारायचं, आमच्याच घरी आणायचं. जिंग्या अ व मा उन्हात नेलं माझ्या वासराला, माकडावणी दिसतोय म्हणतात.
हे नाही ग बाबू, माकड नाही तू.
वय दाखव कसलं दिसतंय. ओ तोंड वासायला लागलं त्याला, पाणी पाच गार पाणी. सोनं माझं, चिमणं माझं एवढं ते त्यांना दूध दे, पाणी दे प्यायला जा.
कसे कसे?
कसं कसं डुग माझं कसं. चला पतलं ह्याच्यात प्रिंटर दिदीचा मोबाईलचा घोटाळा झालाय. बाय तास झालं पतलं यायचं म्हणतीये.
अगं तू काय झालं नाही, तू काय झालं पतली ती.
नाही आता माझा व्हिडिओ अपलोड करून टाकला आणि ॲड्रेसला बसते आता. मला जरा ती बघ कुठं गेलं सांगा वगाड जा.
मग मी म्हणती हॅलो, अहो मी म्हणते तुमच्या व्हॉट्सअपचा, अहो तुम्ही सेम टू सेम मांजरागत वरडताय. हॅलो, कुठे गेलती? हॅलो,
काय झालं ग?
काय नाही, अशीच गंमत केली मामांची.
कोणाची? ही ज्ञानेश्वरी ना त्यांचा पार चेंदा मेंदा करून टाकते. काय म्हणत होती? कशाचा फोटो ठेवलाय?
अहो त्यांना फेअरनेस क्रीम आणि उंडलिंग क्रीमला आणायला लावायची होती आणि शेव पण आणायला लावायची होती, मग त्यांना फोन केला आणि ते ती मसाला पापड करायचा म्हणून.
कसली शेव खायची?
आणि ती काय नाही, अं, ती त्यांच्याकडे ह्याचा प्रोफाईलचा फोटो लय भारी होता श्री स्वामी समर्थांचा, त्याच्यावर लिहिलं आणि लिहिलं माहिती नाही पण केलं, पण ते लिहिलं मी त्यांना ऐकून दाखवलं.
हा
म्हणलं ती म्हणलं की ती जातो की पण दिवसाला म्हणलं स्टेटस नव्हता, ती प्रोफाईल तर म्हणते या.
हम्म.
आणि परत ती म्हणलं परत का तू दिदवणी काय म्हणली ना ते लक्षात नाही गेलं. परत ती hello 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 करायला लागली.
ज्ञानी म्हणती पप्पाला, अहो हॅलो हॅलो काय करताय, मांजरागत बोलताय तुम्ही सेम मांजरांच्यात राहून.
आता आमची ज्ञानू काय स्वयंपाक करणार आहे खायला?
मी नाही करणार, दिदवणी करणार आहे, फक्त थोडीशी कटिंग करून दिली.
तुला सगळ्यांनी कमेंट केल्यात, अक्का ज्ञानेश्वरीला स्वयंपाक शिकव चांगलं चांगलं बनवायला.
मला स्वयंपाक ऑलरेडीच येतो.
हा पाच भाकरी करते ते आहे ना. आता काय करावं? हे, हे, हे. <laughs>
अरे बच्चा
संपवले आणि संपले, तुम्ही एक संपवले, तुमचं तुमचं एकच राहिलं.
कशी भांडतात दोघं जण.
जान
आज केली वांग्याची भाजी प्रतीक्षाने ज्ञानेश्वरीनी. इकडं मसाला पापड करायचा आहे त्यांना, त्याच्यासाठी कांदा, कोथिंबीर, टॅमॅटो, काकडी चिरून ठेवली. ह्यांना शेव आणायला सांगितली होती, ह्यांनी आणली. आणि तिकडे ज्वारीची भाकरी ज्ञानोड्याचं हे दे ग बाळा,
तू बघतोय त्याच्या मला पिवती की तू काय येड्यागत करते त्याला म्हणजे काय चिटकून द्यायचं ना?
अहो चिटकून तर द्यायचं नाही तुम्ही.
चिटकून नाही द्यायची त्याला.
तू काय दिवसभर तिथं राखून बसणार आहे
हो का, इथं गेलाय भात, त्याला चिटकून नाही द्यायचं ती. आणि माझ्या एका ताईसाहेबांनी कमेंट केली ती, अगं अख्खा काळ्या होता, काळ्या हाय की काळ्या कुठे गेला, काळ्या मी बघते त्याला दोन तीन वर्ष झालं. आमचा काळ्या आता मला वाटतं सहा सात वर्षाचा झालाय.
युट्यूबचं चिन्ह.
हो. आणि ही बाकीची कशी बसल्यात बघायचं का, तो दूध दूध पितोय आणि ही दोन्ही बस.
आत्या, युट्यूबचं चिन्ह, युट्यूबचं चिन्ह,
अवघ बाय, काय ग? हा, आमच्या ज्ञानूने युट्यूबचं चिन्ह काढलं.
युट्यूबचं चिन्ह. मी खाते आता.
जास्त होतं.
आणि ही
जान ग्लास घेऊन.
त्याची शेपटाची वास घेतात बघा की,
ओय,
दाजींची एकच डोक्यात आहे.
पप्पा, दात नख काहीच नाही लागलं पाहिजे.
त्यांना दात नाही. ए, बावळटा.
थांब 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 थांब,
गप ना.
अहो तुम्ही काय व
दात नख नाही लागला पाहिजे.
कशाला?
त्यांना चिटकून द्यायचं नाही, तुम्ही कसं गप्प
हा.
त्या एका मांजरांनी त्या मांजराच्या ह्याला नख लागला होता का दात लागला होता,
त्यांना.
हम्म.
ती डायरेक्ट
तर त्याला तिथं सात हजार खर्च करून सुद्धा ते मांजर वाचलं नाही.
अगे
आणि तू पी.
अरे ते एकत्रच खेळणार आहे तर
पते
एकत्र खेळू द्या.
ती मोठी झाली आता.
पते ऐक ना,
आपण ते आपण आहे त्यावर लक्ष देऊ शकतो ना, आपण गेल्यावर काय लक्ष देणार आहे?
आपण मला वाटतंय.
आण इथं खेळू दे त्यांना.
आपण आहे तर ध्यान देऊ शकतो त्याला,
आप तू
ओके, ती तुम्ही तिकडे जावा.
धरून ओढू शकतो.
बाय बाय, मी चालले.
तू आता दोन दोन महिन्यांनी, आता तू आठ दिवसांनी तू इंटर्नशिपला जाणार आहे, मग त्यांना कोण लक्ष देणार?
एकटे असल्या कुठं वाटणार त्याला आपण? हा, आता त्याच्यावरती खेळली झाली तर ती आपल्या लक्ष देता येईल इथली तर.
मी माझ्या कामात ये.
तिचा आवाज नाही एकमेकांना आता.
त्यावर एकदम पडल्यावर पळून.
तुमचं काय आता बरोबर ठेवलं.
ह्याच्यापासून आहे ना त्यांना भीती हाय का नाही ते आमच्या लक्षात येणार.
हा, मग ती रो वाटले पाहिजे, एका दुसरी पाहिजे.
डोग्या डोग्या उठ तू, चल चल तिथं, तिथं कशाला बसली तू, चल.
दुसरं मला आता काय त्याला चावल ना.
ह्याला ह्याला ठोबर द्यायपाशी. लय कुठं नाही आहो, काय सांगायचं.
ते जा.
फक्त गेलं हळूहळू द्यायपाशी. हा आपण बघू, हां
गेली चिटकायला.
ते.
हां बघू आपण आता काय करते ते. तसं हे बांध काळ्या, काय करायचं नाही, नाही तर तुलाही मार खाशील माझा.
बघा चालतंय. ही ही मांजर आहेत ना, त्यांना ऍक्सेप्ट करत नाही त्यांना. आणि केली ना तरी काय होईल त्यांना.
त्याचाच वास घेत बसले मी.
बघा निरीक्षण करा. तुमच्या हाताला असली केस दिसतात चिटकून मोठी मोठी.
चावतंय का काय त्याला काय.
थोडंसं वॅक्स, थोडंसं वॅक्स करत जावा की.
हायब्रिड आहेत ते.